हाय मित्रांनो, आम्ही दोघे आलेलो आहो अकोल्यामध्ये. आम्हाला आज खूप सारे कामं करायचे आहेत. आल्याबरोबरच इथे आम्हाला दिसले कानातले, तर इथे मीनू इथे ते कानातले बघत बसली. त्यानंतर इथे दिसले प्लाझो, इथे प्लाझो बघत बसली. दुसऱ्या दुकानात गेलो, तिथे कपडे बघत बसली आणि तिथे हे ते हे ते त्यांचं चाललेलंच होतं की मी हे घेऊ का ते घेऊ. तर इथे काही आवडले नाही आम्हाला फारसे. कपडे बघितले पण काही आवडले नाही. मला पण नाही आवडले, तिला पण नाही आवडले. तिथून गेलो आम्ही प्रेस्टीजच्या दुकानामध्ये, जिथून आम्ही भांडे घेतलेले होते, पण ते आता ते खराब झाले, तर त्यांना दाखवण्यासाठी. मग आलो मेकअपच्या दुकानामध्ये. इथे मेकअपच्या दुकानामध्ये आल्यानंतर दोन तीन लिपस्टिक घेतल्या. मग परत दुसऱ्या दुकानामध्ये गेलो. दुसऱ्या दुकानामध्ये गेल्यानंतर खूप साऱ्या नेलपेंट आम्हाला दिसल्या. तर त्या नेलपेंट दिसल्याबरोबर आम्ही एक लावून बघू दे, हे लावून बघू दे, हे बघा मीनू बघतच आहे चेक करून. मग विचार केला की सर्वच घेऊन घेऊ. नाही नाही, असं काही केलं नाही. तर इथे सात आठ नेलपेंटा घेतल्या आणि इथे चालू आमचं बिल, जे मीनूनी पे केलं. नंतर आलो आम्ही दास मोबाईलमध्ये. दास मोबाईलमध्ये बघितला स्मार्ट वॉच, माझ्यासाठी नाही बरं, मिस्टरांसाठी. ते इथे थोडं कन्फ्यूज झालं होतं कुठलं घ्यायचं, तर शेवटी एक सिलेक्ट केली. त्यानंतर इथे चाललेलं होतं आमचं बिल. हे फ्री मिळालेलं आहे आम्हाला दास मोबाईलमध्ये. इथे बिल चालू असतानाच आमच्या अकोल्यातली असलेली सुहानी तिथे भेटली. मग तिच्यासोबत भेटून छान वाटलं, तिच्यासोबत फोटो वगैरे काढले. मग तिथून गेलो दुरुस्ती केलेला मोबाईल घ्यायला. नंतर येता येता आम्हाला दिसले संत्री. काका म्हणाले खूप गोड आहे, तर मी ते टेस्ट पण करून बघितले, खरंच खूप गोड होते. तर मी ते संत्री आणि द्राक्ष घेतले आणि आलो घरी. तर इथे जाऊ म्हणाला खूप भूक लागली आणि वेळ पण खूप कमी होता, तर त्या म्हणाला चला आपण आईस्क्रीम वगैरे घेऊया. तर इथे आम्ही आईस्क्रीम घेतल्या आणि अमूल कूल पण घेतले, कारण मला खूप आवडतं आणि जाऊबाईला पण खूप आवडतं. आल्या आल्याच मी माझं अमूल कूल घेतलं. त्यानंतर मी गेली ज्वेलरीवाल्याकडे. तिथे आम्ही खूप दिवसापासून बनवायला टाकलेले होते नाकात घालायचे गुडे. तर हे गुडे मला माझ्या आईने दिलेले आहेत.